थांबा ना. हो डॉक्टर साहेब, मास्क काढा ना जरा दोन मिनिटं.
बोला ना.
हो डॉक्टर साहेब, आम्हाला उत्तर देत नाही तुम्ही. काय काय झालंय?
डॉक्टर साहेब, तुम्ही दारू पिले असा माझा आरोप आहे.
नाही बोलणार.
तुम्ही दारू पिऊन कसं काय तुम्ही इकडे पेशंट सरकारी दवाखान्यामध्ये त- तपा तपासताय? काय प्रकार आहे हा?
वास येतो तोंडातून.
केस करा त्यांची.
विलायती विलायतीचा वास आहे.
तुम्ही तुम्ही नाही नाही तुम्ही आहे ना इकडे बघा, माझा हात उगारला डॉक्टर साहेब, हे लहान मुलाचा जीव गेलेला इथे.
ताई, मला सांगा ना, मी सांगितलं ना पीएम करा मला.
तुम्ही नाही नाही मग तुम्ही दारू पिऊन तुम्ही इकडे ड्युटीवर येत्या?
तुम्ही व्यसन केली आता.
दारू अहो अहो ऐका, मला दोन दिवसापासून खोकला आहे.
दारू पिऊन ड्युटीवर तुम्ही करताय का इथे काम? हा मग
का माझा आवाज पण बदललाय.
साहेब, उडवडीचे उत्तर नकोय.
मग दारू पिऊन तुम्ही काम करणार का इथं?
तुमचा वास येतोय.
अजिबात नाही. काय
याच्यावर कारवाई झाली पाहिजे. दारू पिऊन इथे सरकारी हॉस्पिटलमध्ये काम करताय.
मेडिकल करा, मेडिकल.
त्यांचं मेडिकल करा.
मेडिकल मेडिकल
इथे आता एक मुलाचं शव आलेलं आहे.
तुम्हाला खोकला आहे म्हणजे?
त्या मुलाचं पीएम त्या मुलाचा त्या मुलाच्या पीएमचं सगळं हे पाहतायत आणि तिकडे हे दारू पिऊन पाहतायत.
हा
हे सरकारी हे सरकारी हा
साहेब, तुम्हाला काय कदर आहे का? आमच्या मुलाचा जीव गेलाय साहेब.
अहो मी सिरियस.
काय
अहो, त्यांचीच त्यांचीच मेडिकल करा ना.
यांची अवस्था पहा, यांची अवस्था पहा.
हे बघा,
आमच्या मुलाचा जीव गेलाय आणि तुम्ही
हा?
हे बघा, हे बघा, मला खोकला आहे.
ड्रिंक करून काय साहेब काय हे?
अहो, तुम्हाला खोकला तर तुम्ही दारू पिऊन मुलाच्या शवाचा पीएम कराल का?
अहो तुम्ही ऐका ना सर, तुम्हाला खोकला आहे ना
अप्पर अप्पर रेस्पिरेटरी इन्फेक्शन आहे मला. तुम्ही असं काय का वागता?
सर? हे बघा ना, अहो, आमची आपण ड्रिंक करणं पर्याय नाही ना.
ओ यांचं आहे ना, यांची आता टेस्ट करा, यांची आता टेस्ट करा लगेच. यांना बडतर्फ करा इथून. सरकारी दवाखान्यामध्ये असे असे डॉक्टर ठेवतात का?
तुम्हाला खोकलाय पण साहेब.
लोकांच्या जीवाशी खेळायला असे डॉक्टर ठेवतात का?
सरकार ऐका ना, तुम्हाला खोकलाय ना, खोकलाय मान्य आहे. आम्ही तुम्हाला बाहेर बोलवलं साहेब, आम्हाला सांगा तुम्ही डायरेक्ट इकडे का निघून आले? आम्हाला का उत्तर दिलं नाही तिथं?
काय झालंय म्हणून
आता मला इथं
तुम्ही उभे राहू शकत नाही साहेब. चला ना, उभे राहून आम्हाला उत्तर द्या.
रा- राहिलो.
चला बाहेर जाऊ आपण.
अहो राय राहिलो पण
यांची टेस्ट करा आत्ताच्या आता, यांना
नाही सर, तुम्ही चुकीचं वागताय तुम्ही.
आपण रा
बडतर्फ करा.
हे बघा, अजूनही तुम्हाला सांगतो साहेब, हे बघा, आता काय आम्ही एवढे दूध खुळे माणसं नाही.
हे बघा, पेश पेशंटला पाहताना मी उभाच होतो.
अहो तुम्ही तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, लाज.
अहो ते मुलाचा पाय पकडला आणि डायरेक्ट सोडून दिला तुम्ही. हा
तुम्ही सरकारी दवाखान्यामध्ये काम करताय तो
तर मुलाचा पाय धरला असेल डायरेक्ट सोडून
आणि आम्हाला सोडून दिला
आ
दिलाय.
डायरेक्ट.
हा
हा
तर ही तुम्ही एक तर ॲलिगेशन
हा?
हे बघा, यांची टेस्ट करा पहिली, यांची पहिली टेस्ट करा.
लिहिलेले लिहिलेले लिहिलेले
आम्ही शुअर आहे याच्याबद्दल. यांची टेस्ट करा.
ॲलिगेशन प्लीज करू नका.
तुम्ही ॲलिगेशनचं बोलू नका. आम्ही सर्वांनी पाहिलंय काय चाललंय इथे ते.
अहो ऐका ऐका, तुमचा पेशंट येण्या ज्यावेळेसपासून येणार असं मी दोन तास इथंच बसलोय.
कोण
तुम्ही दोन तास बसले.
अहो, त्यांना बोलता येत नाही, त्यांना नीट
विचारा.
अहो
बोलता येत नाही.
तुम्ही आले, आम्ही आले नंतर आले,
आता आले, आम्ही बघितलं काय
अहो
आम्ही
साहेब.
अगोदरच्या लोकांना अहो अगोदरच्या लोकांना विचार ना दादा, अगोदरच्या लोकांना विचार नाही.
आलेच नंतर तुम्ही आले.
सरकारी दवाखान्यामध्ये
तुम्ही ड्रिंक केली आहे की नाही हे महत्वाचं आहे ना.
काय नाही
बसलेले, सरकारी दवाखान्यामध्ये बसलेले.
दारू पिली की नाही त्यांनी?
नाही नाही नाही.
उभं राहता येते.
तुम्ही दोन मिनिटं उभे तर राहा ना, दोन मिनिटं उभे राहा बरं तुम्ही.
या आमच्याकडे बाईट द्या, बाहेर या, उभे राहून द्या.
हा, या सांगा मुलाचं काय आहे.
मेडिकल घ्या, मेडिकलच करा यांचं.
हा, यांची यांची तपासणी करा पहिले.
नाही, बाहेर या ना इकडं.
मेडिकलच करा पहिले यांचं डायरेक्ट.
अहो तुम्ही पेशंट
अहो, पण तुम्ही तिथं बाहेर
त्या मुलाचा पाय धरला असेल, सोडून
हो, तुम्ही बोला.
या, उभे राहून
दिला.
डॉक्टर
सांगा काय झालंय
बोला.
साहेब, तुम्ही उभे आम्ही डॉक्टरांना
मुलाचं. काय यार, ब- सगळं अवघड झालंय तालुक्यामध्ये.
आम्ही डॉक्टरांना देव मानतो आणि तुम्ही असं करता का आमच्या पेशंट बरोबर?
थांबा जरा, उभं राहा.
आता काय काम करायचं सर यांनी? तुम्ही त्याच्यात वेळ वाया घालवताय.
त्यांना उभंच राहता येत नाहीये.
सर, का वेळ वाया घालवता त्याच्यात?
अहो, उभं राहा तर
हो, राहा राहा तुम्ही पण याच्यात काय वेळ वाया घालवता?
तुम्ही उभे राहा. तुम्ही उभे राहा. या.
सर, हे पिलेले आहेत.
हा, बोला.
हे दारू पिलेले असा आमचा आरोप आहे आणि दारू पिऊन हे त्या ज्या मुलाचा शव इथे आणलेले आहे त्याच्याबद्दल हे तपासणी करताय. तिथे त्या मुलाचा पाय असा पकडून त्यांनी खाली टाकलेला आहे. सरकारी दवाखान्यामध्ये हे बघा, सरकारी दवाखान्यामध्ये हे असे डॉक्टर ठेवतात.
आम्ही बघितलं आता, सोडल्यावरून.
ही ही ट्रीटमेंट आहे आमच्या जनतेला.
त्यांची खाजगी पण आहे हॉस्पिटल आहे.
ते काही असू दे, पण आता सरकारी दवाखान्यामध्ये आहेत की नाही हे? हा, अशा पद्धतीने पेशंटला तपासणार का?
ताई, आपला प्रॉब्लेम सरांना सांगितलं, सर कारवाई करा.
सर, तुम्ही पहा काय ते.
तुम्ही चेक करा सर.
तुम्ही चेक करा, यांची यांची तपासणी करा, यांची आता तपासणी करा.
मेडिकल करा, तेच करणार. हा, तेच
यांची यांची मेडिकल करा, यांची मेडिकल करा. आता करा.
हो घ्या.
करणार ना, आता- आता
शोकांतिका अशी कलंक आहे हा, कलंक आहे हा. सरळ सरळ कलंक आहे. तुम्ही एखादं जर इमर्जन्सी पेशंट असेल तर त्याला ठार करशाल तुम्ही.
हा, अहो, त्या त्या बिबट्याने पकडलेल्या मुलाचं पाय असं झालं, ताई, नाव सोडून दिलंय. सर, मी माझ्या नजरेत बघितलंय.
हो, बघितलं
आम्ही बघितलंय.
साहेब, आम्ही खोटं कधीच बोलत नाहीये.
तुमची टेस्ट करून द्या.
अरे, तुम्ही मारून टाकशाल रे माणसं तालुक्यातली. या तुम्ही, चला मॅडम.
पहिल्यांदाच पेशंट काय म्हणून आलाय ते पाहिलं.
साहेब, तुम्ही आधार नका घेऊ, व्यवस्थित उभे राहून दाखवा.
उभे राहा, उभे राहा तुम्ही नीट. किती किती धोकादायक आहे. आमचे जीव यांच्या हातात आम्ही देतो.
करा, मेडिकल करा, सर.
किती धोकादायक आहे.
धन्यवाद.
ही काय पद्धत आहे? दोन तास पेशंटची वाट पाहतो आणि तुम्ही असं मला बोलताय.
पिऊन वाट पाहता तुम्ही, पिऊन वाट पाहता तुम्ही. पिलेले आहेत आता.
अहो, मी सांगतो काय, मला कफचा प्रॉब्लेम आहे गेले दोन दिवस झाले.
तुम्हाला बोलता सुद्धा येत नाहीये.
अहो डॉक्टर, तुमची तपासणी करा. तुमची तपासणी करा पहिली इथं.
हा, ठीक आहे ना. ठीक आहे, तुमची इच्छा असेल तर ते- ते पण करू ना. असं काय करता?
आमचे आमचे जीव आम्ही तुमच्या हातात द्यायचे, धोक्यामध्ये द्यायचे तुमच्या हातात आणि सरकारी दवाखाना हा ही अवस्था आहे आमची.
हे तुम्ही तुम्ही काहीतरी गैरसमज.
त्या- चला, तुमची तपासणी करा आता, आता तपासणी करा तुमची.
चालेल ना.
हो, चला, त्या पो- त्या पोलिसांना बोलवा.
हा, मी डॉक्टर
डॉक्टर हनगे.
ऑन कॅमेरा लाईव्ह मध्ये नाव विचारा त्यांचं बरं का.
त्यांची तपासणी करा.
नाव काय तुमचं?
संजय भाऊ, नाव काय त्यांचं?
त्याला उभंच राहता येत नाही.
डॉक्टर हनगे.
मला कसं काय उभं राहत नाही असं कसं काय?
अहो, तुम्ही पिलेले आहेत, तुम्हाला उभंच राहता येत नाहीये. काय बोलता तुम्ही?
डॉक्टर साहेब, लोकांनी आरोप केलाय.
त्या डॉक्टरांची तपासणी करा.
तुमचं काय म्हणणं आहे?
कशाला
इकडे या डॉक्टर, बाहेर या तुम्ही. प्रेमात बाहेर या.
त्यांना उभं राहता येत नाही.
आता प्रेमात बाहेर या तिथं बसून नाव सांगा. काय गाव सांगा तुमचं.
अहो, मी-
साहेब, तुम्ही डॉक्टर अं, डॉक्टर साहेब, या जनतेचा आरोप आहे.
ऐका ना, मी पेशंटसाठी
अहो, ऐका ना, आपण
जनतेचा आरोप आहे.
दोन तास थांबलोय मी, येणार आहे येणार आहे.
कोण आहे?
दोन तास थांबले, उपकार केले का तुम्ही? कर्तव्य आहे तुमचं.
नाही ना, कर्तव्य
दारू पिऊन तुम्ही काम करणं नाही का कर्तव्य आहे का तुमचं?
तुम्ही ड्युटीवर आहे.
सरळ चूक आहे.
तुम्ही ड्युटीवर आहे.
नाहीये.
आहे ना, कर्तव्यच आहे ना माझं.
तुमचं कर्तव्य दारू पिऊन कर्तव्य आहे का तुमचं?
तुम्ही ड्युटीवर आहे, ड्युटीवर आहे आता. ड्युटीवर राहून तुम्ही दारू पिता तुम्ही.
पिलेलोच नाही, तुम्ही टेस्ट करा.
मग चला टेस्ट करा, चला टेस्ट करा.
जे काय सिडेटिव्ह बेनाड्रिल वगैरे असतं ते माझा माझा आवाज पण तुम्हाला ग- थोडा वेगळा वाटत असेल.
अहो, तुम्हाला नीट बोलता येत नाही, त्याच्यातूनच कळतंय आम्हाला.
तुम्ही टेस्ट करा, तुम्ही टेस्ट करा.
चला मेडिकल.
ते त्या- पोलिसांना बोलवा, यांची टेस्ट करा.
अहो ते डॉक्टर आहेत म्हणतात खोकला येतो आणि लवंग खातात. डॉक्टर लवंग खातात का?
वास येत नाही.
हा? वास येऊ नये म्हणून लवंग खातात. खोकल्यावर लवंग उपाय उपाय आहे का तो?
अहो, दुसरं पण औषध आहे माझं.
अहो डॉक्टर तुम्ही गोळ्या औषधं खा ना.
सगळे औषध आहे तुमच्याकडे. दवाखान्यात सगळे औषध भेटणार.
तुम्ही गोळ्या औषधं खायची टाकून लवंग खाताय, तोंडाचा वास येऊ नये म्हणून.
धोकादायक पद्धतीने आमचा जीव तुम्ही हाताळताय, धोकादायक पद्धतीने.
हे तुमचं बोलणं नीतिमत्तेला पटत नाही ताई.
अहो तुम्हाला तुम्ही दारू पिऊन तुम्ही दारू पिऊन तुम्ही आमच्या मुलाचा जीव गेलाय.
तुमच्यावर आरोप करतात, तुम्ही सहन करता या असं नाहीये. तुम्ही पिलेले आहेत आता, त्याच्यामुळे तुम्ही सहन करता.
मी म्हटलं नाही म्हणजे नाही.
अहो, तुम्ही तुम्हाला
तुमच्या बोलण्यावरून समजतंय.
अहो, माझा घसा बसला होता.
या बाहेर या.
अहो तुम्ही नका सांगू. चला तुम्ही जो मुलगा बिचारा जीवानिशी गेलाय त्याच्याजवळ तुम्ही त्याची शहानिशा करताय दारू पिऊन. तुम्हाला लाज वाटायला पाहिजे डॉक्टर.
शहानिशा म्हणून
ते बघा, तुम्हाला बोलता पण येत नाही.
शब्द निघत नाही.
हा?
बोलताच येत नाही.
शब्द निघत नाही तुमचे.
आवाज बघा ना माझा.
तुम्ही ये नका सांगू, शब्द निघत नाही तुमचे.
वाजवते.
टेस्ट करून घ्या.
पोलिसांना बोलवा.
हा?
पोलिसांना बोलवा.
नाही, त्यांचं कसं दुखतंय, लवंग खाताय ते.
हो,
गोळ्या औषधं खा ना.
अवतार साहेब साहेब कुठे आहे?
डॉक्टरने त्यांना गोळ्या खाल्ल्या तुम्ही.
विषय असा आहे, नाही नाही विषय असा आहे का यांचे जे वरिष्ठ आहेत ना त्यांना बोलून घ्या.
साहेब कुठे आहे?
नाही, नाही, त्यांना बोलता पण येत नाही.
नाही, त्यांच्या वरिष्ठांना नंबर द्या.
त्यांच्या तोंडातून शब्द अडखळले.
साहेब, तुमच्या वरिष्ठाचा नंबर द्या.
अशी कामं करतात काय? हा?
तुम्ही या.
माझा घसा बसला.
ऐका.
तुमच्या वरिष्ठांचा नंबर द्या ना.
वरिष्ठांचा नंबर द्या.
तुमच्या वरिष्ठांचा नंबर द्या आत्ताच्या आत्ता.
न- वरिष्ठांचा नंबर द्या ताई, त्यांच्या संघ बोला. यांच्याबरोबर आता वाद घालू नका आणि जे काय आहे ते- त्यांना बोलवा इथे, त्यांना परिस्थिती पाहू द्या. पोलीस स्टेशन त्याच्या पद्धतीने त्यांचं मेडिकल करून टाकतील. सर, तुमचा खोकला येत असेल तर तुम्हाला त्याच्यावर इलाज पण करू आपण.
आम्ही देतो इलाज करून तुम्हाला.
त्याच्यामुळेच आवाजामध्ये फरक पडतो.
नाही, द्या ना, द्या नंबर.
सर.
नाही दिसत नाहीये.
आता पॉवर आले असेल बॅटरीला.
हम्म.
सर, मोबाईल हँडल करायला जमतं?
अहो सर, युट्यूब मध्ये गेले तुम्ही.
आम्हाला नंबर द्या. त्याला काय रेंज लागते नंबर घ्यायला लागते?
तुम्ही युट्यूब मध्ये चाललात.
युट्यूब मध्ये गेलेत.
खेळ मांडला
हा?
हा, खेळ
सरळ सरळ खेळ मांडलाय.
खेळ मांडला का तुम्ही जुन्नर तालुक्याच्या
मांडलाय तुम्ही,
ठीक
जनतेचा?
खेळ मांडलाय तुम्ही फार.
ठीक आहे तो
नंबर द्या आम्हाला, चला ताई त्यांना फोन करा, त्यांना बोलून घ्या.
युट्यूब मध्ये गेलेत ते.
अजून दुसरे कोण आहे इकडे डॉक्टर?
हा,
आहेत ना यांचे वरिष्ठ आहेत ना
नाही नाही अजून यांच्यासोबत कोण दुसरे डॉक्टर होते का?
डॉक्टर नाही, असिस्टंट आहेत ते, डॉक्टर नाही, हेच डॉक्टर आहे तिथं मेन.
ते नाही नाही, त्यांच्याकडे
असं आहे काय?
हा, दोन तास झाले इथं
नंबर असेल ना.
साहेब, आपला नंबर सांगा
मेडिकल कळे ना काही त्यांना.
दोन मिनिट थांबा.
अहो आता इथे ऍक्सिडेंटची केस आली असती ना ऍक्सिडेंटची, तुम्ही काय त्यांना हँडल केलं असतं?
काय नसतं केलं, जागेवर गेले असते.
हा, जीवानी मारलं असतं जीवानी.
युट्यूब मध्ये जातोय माणूस कुशाल.
ताई.
अहो दादा थांबा, चुकून होऊ शकते.
चुकून झालं
हा
हां ठीक आहे.
सांगा सांगा.
सांगा ना. लावा फोन लावा.
Nine five two nine five five three
sir, इथं मोबाईल ठेवा, इथे ठेवा,
एक minute. Nine five two nine
इथे ठेवा ना मोबाईल, इथे ठेवा मोबाईल.
five three.
ताई घ्या number nine five two nine.
हा,
हो, डायरेक्ट मध्ये दिले.
हा,
YouTube मध्ये युट्यूब मध्ये गेलं.
आता तुमचं सगळं एवढा माप असल्यावर चुका होणारच ना माझ्या.
आपण दारू पिऊन दारू पिणं ही सगळ्यात मोठी चूक आहे ना ऑन ड्युटी.
डोळे सांगतात बघा तुमचे डोळे,
अहो तुमच्या बोलताना शब्द अडखळत आहे, तुम्ही काय सांगता?
स्विच ऑफ करून ठेवलाय, स्विच ऑफ करून ठेवलाय, स्विच ऑफ करून ठेवलाय. तुमच्या वरिष्ठांनी नंबर स्विच ऑफ करून ठेवलाय.
तोच नंबर दिला का?
लावा तुम्ही परत.
तोच आहे का पण?
तोच आहे, तुम्ही लावा. आहे ना योगेश, योगेश आगम नावाले
आगम सर नंबर आहे का?
आहे का?
कोण मी?
हम्म.
काय खेळ मांडलाय हॉस्पिटलमध्ये? कशाला पेशंट हॉस्पिटलमध्ये येतेच कशाला?
हा नंबर काय? Nine five six one three eight
Doctor Kokane लावतो.
Nine five
six one three eight three two five one
six one three eight three two five five one.
five one
व्यक्तीला कॉल केला आहे ते आता दुसऱ्या कॉलवर व्यस्त आहे. कृपया लाईनवर रहा किंवा थोड्या वेळानं प्रयास करा. आप जिस व्यक्ति को कॉल
हॅलो, हा डॉक्टर योगेश बोलताय का? नमस्कार, मी संध्याताई भगत बोलते. आपल्या सरकारी दवाखान्यात मी आता ते उभी आहे जुन्नरमध्ये, आणि आपल्या इकडे एक डॉक्टर आता ऑन ड्युटी आहेत आणि ते दारू पिलेले आहेत.
Junnar.
आमचा एक पेशंट इकडे आलेला आहे, जो एक मुलगा आहे, वाघाने हल्ला केलेला आहे, मुलगा मृत झालेला आहे आणि त्याचा शहानिशा हे डॉक्टर आपले दारू पिऊन करत आहेत. या हा नाही, दुसरा डॉक्टर पाठवतो हे उत्तर नाही झालं साहेब. असे असे लोक तुम्ही डॉक्टर आमच्या जीवाशी खेळायला इथे ठेवतात का?
आम्ही दवाखाना बंद करतो, बोला त्यांना टाळा लावतो.
नाही, तुम्ही तुम्ही इकडे या साहेब. तुम्ही तुम्ही आम्हाला इथे व्हिजिट दिली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
त्यांच्यावर ऍक्शन घेतो, त्यांना तपास
यांच्यावर ऍक्शन झाली पाहिजे, यांना बडतर्फ केलं पाहिजे.
करणार आहे करणार आहे करणार. मला
अहो त्यांना उभं राहता येत नाहीये, त्यांना स्वतःचा त्यांना तुमचा नंबर शोधायचा, ते युट्यूब मध्ये जाऊन दुसरं काहीतरी शोधू लागले, त्यांना बोलू सुद्धा शकत नाहीये ते धड. आणि हे असे डॉक्टर आम्हाला आमच्या जीवाच्या खेळ करायला इथे आम्ही सांभाळायचे का?
दुसरे डॉक्टर पळून गेले काय?
तुम्ही कोकटे सरांचा नंबर घ्या.
कारवाई करणार ते, ते बोलले ना मी आता यांना बडतर्फ करतो म्हणून.
हो ठीक आहे मॅडम, कोकटे ना सरांचा फोन नंबर घ्या, ते असतील तिथं.
नंबर देतोय.
ताई केला का फोन त्यांनी?
केला
हा
त्यांची चेकअप करून घ्या ना.
त्यांचे वरिष्ठ, हा त्यांचा एकदा तुम्ही चेकअप करायला पाहिजे.
घ्या, एक्क्याऐंशी नंबर घेताय का कोकाटे सरांचा?
कशाला?
केला ना फोन?
अरे तू लावा.
तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे.
सरळ सरळ दिसतो चेकअप करा.
अहो काय ड्रामा लावलाय डॉक्टर. अहो हे ना हे हॉस्पिटल कमी आणि नौटंकी
त्या महिलेची तरी कदर करा तुम्ही, काय चाललंय तुमचं?
बघा ना, हे कसं दिसतंय.
नौटंकी घर जास्त दिसायला लागलंय आम्हाला आता.
अहो ते ड्रामा कसं काय म्हणू शकता तुम्ही?
अहो काय तुम्ही बोलता, तुम्हाला बोलता तरी येतं का हो? हा
शब्द निघत नाही तोंडातून त्याच्या.
मी ड्रामा लावलाय,
हा तुम्ही ड्रामा लावलाय, तुम्ही नाटक चालू केलं इथं हॉस्पिटलचं,
मी गेले दोन तास
फोन लावला का फोन यांनी?
जनतेच्या जीवाशी तुम्ही
इथंच
फोन लावला का?
खेळताय.
आहे.
उचलला होता का साहेब?
याच्या जागी जर एखादा इमर्जन्सी पेशंट आला असता तुम्ही
फोन उचलला होता?
हा ते बोलले की मला समजलंय, मला फोन आलेले आहेत, मी
जागेवर घालवला असता, बाकी काय नसतं केलं.
हा
आता बाहेर कुठच्या तरी हॉस्पिटलमध्ये आहे आणि उद्या येऊन मी यांच्यावरती ऍक्शन घेणार आहे.
हा नाही नाही तसं नका करू म्हणा. आता रक्त घ्या, त्याचं ब्लड घ्या आणि लगेच चेक करा ना, रिपोर्ट काढा.
टाळे लावू म्हणा आम्ही.
दुसरे डॉक्टर पाठवत आहेत.
हा पाठवा. हा मग चला त्यांचा रिपोर्ट घ्या.
याच्या जागी दुसरा पेशंट असता जागेवर घालवला गेला असतं.
साहेब तुम्ही आहे ना, तुम्ही
तेच म्हणलं मी, ऍक्सिडेंट झालेला पेशंट आला असता
हा, जागेवर
या अशा परिस्थितीमध्ये
यांनी काय केलं असतं?
घालवला असता यांनी.
ऐका, तुम्ही जे बोलताय ना, आता माझ्याकडं एक पेशंट आला होता, कोणच नाही तिथं, मिसळवाडीचा कुठला तरी हे आला होता, दोन दिवस तसंच पडला, नसा लागत नव्हत्या. मी इथली नस ऑपरेशन करून सिक्युअर केली. आ काय संबंध
दारू पिऊन का? मग तुम्ही एक्सप्लेनेशन आम्हाला देताय, कशासाठी देताय ते?
काय नाही नाही कशाला नाही असा.
साहेब तुम्ही असं म्हणताय का मी दारू पिलो नाही, बरोबर?
हां बर,
आपण आता मेडिकल करणार आहे, याच्यात याच्यात जर तुम्ही दोषी ठरले तुम्ही काय करणार?
मी सरेंडर होणार तुमच्या पुढं.
मग ठीक आहे, थांबा आता, साहेब येतात, डॉक्टर येत आहेत, आपण चेकअप करू तुमचं.
हां
साहेब तुम्ही बोलताना तुम्हाला जेव्हा आम्ही नंबर मागतो तुम्ही युट्यूब मध्ये जाताय,
अहो माझा आवाज, मी तुम्हाला आज दिवसभर मध्ये मी परेशान आहे.
काय दारू पिऊन?
काय दारू काहीतरी बोला, बोलायचं म्हणजे बोला.
साहेब बोलायचं नाही. आमचा अहो आमचा अपमान तिथं पडलाय, तो बिचारा तर पडतोय, बारीक बाळ गेलंय आणि
अहो काय तुम्ही हा लहान
अहो तुमच्या
तुम्ही त्या बाळाचा पाय असा उचललाय आणि जेव्हा मी दरवाजा उघडतो एवढ्या घाबरले तुम्ही डायरेक्ट दरवाजा ते पाय सोडून दिलाय त्या बाळाचा.
लहान मुलगा तिथं
तुम्हाला माहित आहे का, आता ती बोलायला नको तुम्हाला, तुमची इमोशन्स त्या बाळाशी आहे, एवढं एवढं समजू शकतो मी.
साहेब त्या बाळाच्या दुःखापेक्षा
एवढं समजू शकतो ना काय?
साहेब आता
आता आम्ही पण बघितलं इथं गा- गालाच्या ठिकाणी भरपूर जखम आहे, पण त्यांनी शेवटी ती भाग पकडला आणि त्याच्यामुळं मृत्यू झाल्याचं प्रथमदर्शनी दिसतंय.
फक्त
मग आज मला पीएम करायला थोडंसं उडीत जावं लागेल ना.
डॉक्टर येऊ द्या ताई, डॉक्टर त्यांचं ब्लड घेऊ द्या, चेकअप करू द्या, मग यांना दूध का दूध आणि पाणी का पाणी समजा. हा, तसं सोडू नका यांना आता.
यांना बडतर्फ करायला पाहिजे. असे डॉक्टर जीवाशी खेळण्यासाठी इथे नको.
हा
एखादा पेशंटचा जीव जीव जायला बसलाय
इमर्जन्सी पेशंट
नाही, परिस्थिती किती बेकार आहे सर. डॉक्टरला देव मानतात.
आणि देवच असं वागल्यावर काय करायचं, कुठं जायचं?
हं? काय आता?
ते सरळ समज हातच्या कागदाला आरसा कशाला पाहिजे?
अहो अहो नाही नाही मला मला अं, माझ्या ब्रदरने सांगितलं की बाबा इथं इथं कुठलं ऐका तुम्ही मला
सरळ दिसतंय समोर काय आणि काय नाही परिस्थिती.
यांना यांना ना कोर्टून घ्या, यांच्याशी बोलण्यात मजा
आरोप करतो.
हा हा चला, यांना
नाही.
चला.
कोठून घ्या,
वेळ जातो, टाइमपास.
नाही, यांना राहू द्या असं, बसू द्या, बसू द्या, असं बसू द्या.
बसून घ्या तुम्ही आधी.
नाही नाही नाही, आपण थांबू नाही इथं.
नाही, टाळा टाका त्याला.
तर काय हे लोक तुमच्यावर आरोप करताय, काय किती तथ्य आहे त्याच्यामध्ये?
अहो मी दोन तासापूर्वी तिथं येऊन बसलो, एक तास बसलो.
नाही नाही, दोन तास बसले, परंतु तुम्ही दारू शराब तुम्ही घेतलेली आहे, दारू घेतलेली आहे असं त्यांचा आरोप आहे.
ऐकून घ्या. मग अं, जिचे अं, जे गोष्टी येतील ते अं, अं, खरंच आहे ना त्या गोष्टी. अं, नाही नाही मुळीच नाही.
घेतल्यात म्हणजे दारू घेतली मग
मला खोकला आहे, मला यू आर टी आय बसलाय, माझा आवाज बदललेला आहे. काय मी कोरेक्स औषध पितोय, एक बाटली संपली.
तर लाईटी नाही, तर रस्ते नाही,
आज मी इथल्या मेडिकलमधून दोन बाटल्या घेतल्यात खोकल्याच्या.
कोरेक्स कोणतं औषध घेतलं? कोरेक्स.
काय म्हणून काय
कोरेक्स आणि मा- इ- इथं मला स्टाफनच दिले.
बोलायची सोयच नाही, काहीच नाही बोललं पाहिजे.
कोरेक्स कोणतं आहे ना कोरेक्स.
Corex cough syrup का?
हम्म.
एका वेळेस अख्खी बाटली घेतली?
जयंती आली की आम्ही डीजे वाजवतो, लाईटी लावतो, झेंडे फडकवतो
काय उबळ आली की घ्यायची.
अच्छा, मग अख्खी बाटली.
आणि तो एक दिवस गेला का बाकीचे तीनशे चौसष्ट दिवस
त्यांनी नशा होते का
काय करू,
काय होतंय?
कोरेक्स?
थोडं सिडेटिव्ह वाटतं ना.
तुम्ही कोरेक्सची अख्खी बॉटल घेतली,
तेच ना, लाईटी नाही इथं,
नाही
मग अर्धी, मग अर्ध्या बॉटलनी सुद्धा हँग होतो का?
अंधारात ठेवायचं, बाकी सगळं बाकी ठिकाणी.
ते मी नाही सांगत.
अच्छा,
जे माझ्या ग- घसा सांगतो त्यावेळेस मी दोन दोन अं, हे, अं, दोन अहो
पण एक जबाबदार लोक, लोकप्रतिनिधी किंवा ते जर आरोप करतायत की अशा पद्धतीने तुम्ही दारू पिलात.
ऐका ना सर, ह्याच्यामध्ये काहीच तथ्य नाही. मी तुम्हाला सांगतो, मी त्या पेशंटचं असलेलं कॉम्प्लिकेशन होणार म्हणून बरं का, मी इथं एक घंटा बसून गेलो. वाटलं तर स्टाफ लोकांना विचार, स्टाफ लोकांना विचार.
तुमच्यावर काय अगोदर काय कारवाई झाली होती का सर?
ते त्यां- त्यांना त्यांना नऊ वाजता जेव्हा हा
ऐका ना, तुमच्यावर आधी काही शासनातर्फे कारवाई झाली होती का?
काय सांगू
यापूर्वी काही सस्पेन्शन वगैरे कारवाई झाली होती का?
नाही नाही हे हे बघा, आम्ही कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस, मी कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरचा माणूस आहे. तुमच्या आलं म्हणजे मला अकरा महिन्यानंतर रिन्युएशन करावं काय असं काहीच अं, मी काय परमनंट नाही.
तुम्ही शासकीय डॉक्टर नाही?
नाही, शासकीय आहे.
शासकीयच आहे, परमनंट नाही.
कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट
कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर अकरा अकरा महिन्याची माझी ऑर्डर असते.
तुम्हाला यापूर्वी काही सस्पेन्शन केलं होतं का तुमचं?
हा, काय
निलंबन वगैरे केलं होतं का यापूर्वी?
नाही.
हा, निलंबन केलं नाही.
नाही. नाही.
आपला कुठं दुसरा व्यवसाय, हॉस्पिटल कुठे आहे आपलं?
हे बघा, मी आलो होतो वाय सी एम हॉस्पिटलला ॲज अ ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून, पण मला तुमच्याकडनं काही आउटपुट भेटलं नाही, म्हणजे पेमेंट वगैरे भेटलं नाही. त्याच्यामुळं आता माझ्या पुढं डायलेमा झालं की बाबा काय करावं, त्याच्यामुळं मी इथं अकरा महिन्याची ऑर्डर घेतली.
झोप येते का तुम्हाला आता?
हां,
झोप येते?
झोप येते?
नाही, थोडं थोडासा सिडेशन वाटतं ना.
बोलताना थोडंसं तुम्ही हे होत आहे.
सिरियसनेस म्हणजे कशामुळं?
सिडेशन म्हणजे असं आता सगळेच कफ सिरप हे डिप्रेसंट असतात ना.
हा,
कफ सिरपचे जे ड्रग असतात ना ते बऱ्यापैकी सिडेटिव्ह गोष्टी का त्यांचा इफेक्ट असतो.
मग तुम्ही पीएम करू शकता का या अवस्थेत?
कुठल्या
या अवस्थेत आता
तुम्ही स्टेबल नाहीये, तुम्ही पीएम करू शकता का?
पीएम मी करू शकतो का?
हम्म. तुम्ही सर्जन आहात ना सर?
उघड उघडच पीएमच्या फाइंडिंग दिसतात ना तिथं. पीएम का करू शकत नाही? फक्त मला त्याच्यामध्ये वेदर is rib fracture का स्कल फ्रॅक्चर ही मला पीएम मध्ये पाहावं.
तुम्ही करणार का आता पीएम?
पीएम पंचनामा झाला तर मी करणार ना.
हम्म
पंचनामा झाला की मी करणार विथ सगळ्या फोटोग्राफ्स आणि सगळ्या जखमा मेजर करून.
पीएम करताना झोप आल्यावर काय करायचं?
हा,
झोप आल्यावर तुम्हाला समजा अशी झोप आली समजा, आता तुम्हाला बरं नाही वाटत.
हे तुम्ही हे तुम्ही काय हे तुम्ही काय विचारता?
जर झोप आली आता तुम्ही आजारी येते ना,
तेवढा माणूस आता उद्या पेपर आहे, मला सांगितलं तुम्ही झोपणार का? हा, बरोबर सिग्नल सुटतील ना, अजून एवढं राहिले तेवढं राहिले, हे आपल्याला एकदम व्यवस्थित मध्ये पार पाडायचं की असं असतं. झोप आली म्हणजे झोप झोपेवर पण कंट्रोल असतो ना. हा
आता तुमचे डोळे सुजलेत वाटतं, इकडचा डोळा सुजलाय असं झापड आली.
हा ना, खोकल्यामुळं खोकल्यामुळं ते इंट्रा
चष्मा काढा बरं असं बोला बरं आता. हा, हे बघा, एक डोळा मोठा सुजलाय, एक
हा बोल, ते लहानपणीच आहे माझं, एक बारीक आणि एक मोठा आहे.
असं. हा,
आता तुम्ही तिकडं साईडला थांबा, मला डाव्या डोळ्याने दिसतं, उजव्या डोळ्याने दिसत नाही. इटी दांड असतं का ती लागलेली माझ्या डोळ्या उजव्या डोळ्यात, त्याला म्हणायचं ॲम्ब्लोपिया. तुमच्या.
विचारलं का? नाही ते व्यर्थ बोलू नका.
नाही, मी नाही म्हणत, ती लोक म्हणतायत.
खरंच अं, माझा उजवा डोळा चुकलाय, डावा डोळा ये.
हा दिसतंय ना, एक साइड खाली आहे तुमचा चेहरा.
दिसतंय क- कमी कमी दिसते तुम्हाला.
हम्म एक चेहरा खाली आहे असा, एक वर आहे.
आणि हे इथं पण बघा.
सर, तुम्ही लवंग खात होती, इथे काढून ठेवल्या होत्या, काय तोंडात देखील टाकल्या.
हम्म.
लवंग खात होते ना तुम्ही आता?
हं.
कशासाठी ते? खोकल्यासाठी?
मला वाटलं लवंग चांगलं राहील म्हणून.
तुमच्या तोंडात दारूसारखा वास येतोय मला.
आता तुम्हाला तसं वाटत असेल तर चेकअप.
मी चेकअप करू का?
नाही, तुम्ही तुमच्या ऑथॉरिटीज करा चेकअप.
नाही, वास येतोय म्हणून सांगतोय, जे वास्तव आहे. वेगळं काय असेल वास तर मला माहित नाही.
ते बॅनर ते बेनाड्रिलचा बी असू शकतो, ती सुधारक अं, काय ती
कोरेक्स.
सुधारक कंटीचा पण असू असू शकतो.
सुधारक कंटी पण खाल्ली का तुम्ही?
हो,
अजून
तेच सांगतो तुम्हाला.
सुधारक कंटी अजून?
स- स- सकाळपासून तीच कर करतो मी.
आणि कोरेक्स कधी घेतलं?
हा?
कोरेक्स.
आता ती काय नाही, माझ्या साईडला चुक्या दिवसभर
आपल्याला नाही मला भरोसा
कधी घेतला आणि काय घेतलं, टाइम ठेवून
दिवसभरातून म्हणजे एक बॉटल घेतली का दिवसभरातून?
खो खोकल्या खोकल्यामध्ये त्रास झाला की घ्यायची.
हम्म.
आता खोकला येत नाही तुम्हाला, बरं झाले तुम्ही.
बरंच हा बराच वेळ झाला खोकला येत नाही तुम्हाला आता.
आलोच नाही.
नशीब तुमचं.
औषधाचा फरक नाही का?
तुमचं डॉक्टर नाव काय पूर्ण? तुमचं नाव?
Doctor R R Hange.
R R Hange.
गाव कोणतं?
माझं तिकडे जामखेडला गाव.
जामखेड.
इथं कधी रुजू झाले जुन्नरला?
तीन महिने झाला बघा.
तीन महिने.
तीन महिन्यापासून इथे. तुम्हाला झोपायचं असेल तर झोपू शकता, काय हरकत नाही.
नाही नाही, असं थोडंच आहे की बा त्यांचा पोलीस डिपार्टमेंट काय म्हणतं त्यांच्या प्रमाणे आम्हाला चालावं लागतं, असं नाही.
आता नाईटला इन्चार्ज सर तुम्हीच आहे ना?
हम्म?
आता इन्चार्ज तुम्हीच आहे.
डॉक्टर आर आर हंगे ना?
हंगे का हंगे?
H N G E.
Hange Hange.
हा हंगे का हंगे हेच येते, दोन्ही पण एकच होतं ना.
H A N G E ना? एच ए Hange Hange.
हंगे का हंगे काय म्हणतो?
H A N G E Hange.
मराठीत काय ते विचार.
जुन्नर शहरातील अंजुमन हायस्कूल येथे शिक्षक भरतीच्या प्रक्रियेत मोठा गदारोळ तयार झालेला आहे. येथील एका महिलेने.